Why Marathi film industry is not growing? हां, एकदम बरोबर ऐकलं तुम्ही. का मराठी फिल्म इंडस्ट्री इतर फिल्म इंडस्ट्रीपेक्षा मागे पडली आहे? एक काळ असा होता की ज्या प्रकारे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये चित्रपट बनत होते, तशा प्रकारचे चित्रपट बनवायला बॉलिवूड इंडस्ट्री सुद्धा ट्राय करत नव्हती. मग काय झालं आता की मराठी फिल्म इंडस्ट्री एवढी मागे पडली आहे? काय फरक आहेत इतर इंडस्ट्रीजमध्ये आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये? आणि मग ग्रो व्हायचं असेल तर कोणती पावले मराठी फिल्म इंडस्ट्रीने उचलली पाहिजेत? यावरती सोल्युशन काय? थांबा, घाई करू नका, तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. पण माझी एक अट आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत केली आहे व माझी अपेक्षा अशी आहे की या व्हिडिओवरती कमीत कमी 500 लाईक आणि 1000 सबस्क्रायबर्स झाले पाहिजेत. हे तुमच्यासाठी फ्री आहे, पण मला नेक्स्ट व्हिडिओ बनवायला खूप हेल्प मिळेल. Chapter 1, history of Marathi film industry.
Daulat Khan, Marathi फौजेचा पट शिरस्ता ध्यानात ठेवा.
16वं वरीस धोक्याचं ग, 16वं वरीस धोक्याचं.
याच्यावर एक उपाय आहे. काय? तुम्ही माझा मंगळ मारा आणि मी तुमची मंगळी मंगळी मी तुमचा मंगळ मारतो.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी.
छी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
वेड तुझा विरह म्हणवा, वेड तुझा प्रणय हळवा.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच. भगवा भगवा.
भारत एक असा देश जेव्हा ब्रिटिश आपल्यावर राज्य करत होते, त्यावेळेला भारतामध्ये चित्रपट नक्की काय आहे हे आपल्या लोकांना माहीत नव्हते. कॅमेरामधून शूट झालेला एखादा छोटासा व्हिडिओ सुद्धा त्यावेळेला फिल्म म्हणून ओळखला जायचा. तसं म्हटलं तर भारतामध्ये सुरुवातीला चित्रपटसृष्टीकडे नकारात्मक दृष्टीने बघितले जायचं. पण या काळामध्ये एक असा व्यक्ती होता जो चित्रपटसृष्टीकडे आदराने बघत होता, ज्याला चित्रपटसृष्टीमध्ये भविष्यामध्ये एक मोठा सक्सेस दिसत होता, ते म्हणजे दादासाहेब फाळके. एखादा चित्रपट बनवायचा असेल तर त्यासाठी लागणारं साधन आणि तंत्रज्ञान असं काहीच भारतामध्ये उपलब्ध नव्हतं व तेवढा अनुभवही त्यांच्याकडे नव्हता. स्वतःचे दागिने आणि घर गहाण ठेवून जे पैसे मिळाले त्यामध्ये ते लंडनला गेले व चित्रपट कसा बनवायचा हे शिकले. आणि 1913 साली राजा हरिश्चंद्र हा भारतामध्ये सर्वात पहिला 40 मिनिटांचा मूक चित्रपट दादासाहेब फाळके यांनी बनवला. अशक्य असतानाही दादासाहेब फाळके यांनी भारतामध्ये चित्रपट बनवायला सुरुवात केली, म्हणून भारतामध्ये त्यांना संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हटले जाते.
1920 ते 1928 या कालावधीमध्ये बाबूराव पेंटर यांनी स्वतःच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीमधून 17 चित्रपट निर्माण केले व 1925 साली आलेला त्यांचा सावकारी पाश हा चित्रपट. या चित्रपटापासूनच भारतामध्ये फ्लॅशबॅक पद्धत सुद्धा सुरू झाली. पण अजूनपर्यंत मराठी चित्रपटसृष्टीकडे नकारात्मक नजरेनेच बघितले जात होते. यापुढे अजूनही कोणालाच माहीत नव्हतं की काय होणार या चित्रपटसृष्टीचं. परंतु वर्ष 1931 ते 1940 हे दशक असं होतं की पूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीला एक नवीन दिशा मिळाली. म्हणजेच 14 मार्च 1931 रोजी भारतामध्ये आलम आरा या नावाने एक चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाने भारतीय प्रेक्षकांना अचंबित करून सोडले होते. आजपर्यंत भारतामध्ये मुके चित्रपट प्रदर्शित होत होते, परंतु भारतामध्ये आलम आरा या चित्रपटाला भारतीय चित्रपटसृष्टीमधील सर्वात पहिला बोलका चित्रपट म्हणून संबोधले जाते. लगेचच वर्ष 1932 मध्ये मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा एक बोलका चित्रपट प्रदर्शित झाला. त्याचे नाव होते अयोध्येचा राजा. आता मुक्या चित्रपटांचा काळ संपला होता. 1935 मध्ये प्रदर्शित झालेला धर्मात्मा संत एकनाथांच्या जीवनावर आधारित, 1936 मध्ये प्रदर्शित झालेला संत तुकाराम, तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित, 1937 मध्ये प्रदर्शित झालेला कुंकू हा चित्रपट बालविवाह आणि स्त्री पुरुष समानता यांवर आधारित, असे काही बोलके चित्रपट या दशकामध्ये लोकप्रिय झाले होते. या काळामध्ये मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक उत्कृष्ट चित्रपट बनले. समाजातील विविध समस्यांवर आधारित व कौटुंबिक तसेच पारंपरिक कथा आणि सामाजिक संदेश देणारे चित्रपट बनले. व्ही शांताराम तसेच प्रल्हाद केशव अत्रे हे या काळातील नामवंत दिग्दर्शक होते. यांच्या मार्गदर्शनाखाली शकुंतला, रामशास्त्री, माणूस, परिणीता, बालशिवाजी असे अनेक चित्रपट बनले. चंद्रकांत गोखले, नाना पळशीकर तसेच दुर्गा खोटे, हंसा वाडकर, शोभना समर्थ, ललिता पवार यांच्यासारख्यांनी तेव्हा आपल्या अभिनयातून खूप मोठे नाव कमावले होते. आता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये संगीत आणि गायन हे सुद्धा लोकप्रिय होत चालले होते. लता मंगेशकर, आशा भोसले, सुधीर फडके, वसंत देसाई यांच्यासारखे गायक आणि संगीतकार या काळामध्ये होते. या काळापासून हिंदी चित्रपटांनी एक वेगळा स्पीड पकडला होता. त्यांच्या चित्रपटांचे बजेट वाढत चालले होते, त्यामुळे ते आपल्या चित्रपटांमध्ये नाविन्य आणत होते. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, ऋषी कपूर, देवानंद यांच्यासारखे स्टार अभिनेते बनत होते. पण अजूनही मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सामाजिक आणि कौटुंबिक चित्रपटांवरतीच भर होता. त्याच काळामध्ये मराठी चित्रपटसृष्टीला एक नवीन सितारा मिळाला, ज्याने स्वतःच्या विनोदी शैलीने प्रेक्षकांना मोहित केले, ते म्हणजे दादा कोंडके. एका अर्थाचे किंवा वाक्याचे अनेक अर्थ अनर्थ करून विनोद करायची त्यांची स्टाईल होती. पांडू हवालदार, रामराम गंगाराम, आंधळा मारतो डोळा असे अनेक विनोदी आणि लोकप्रिय चित्रपट दादासाहेब कोंडके यांनी केले व खूप नाव कमावले. त्यांच्यासोबतच मराठी चित्रपटसृष्टीमधील खलनायक म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके निळू फुले यांनी सुद्धा या काळामध्ये उत्कृष्ट चित्रपट दिले.
दादा कोंडके, निलू फुले यांच्यासोबतच एक उत्कृष्ट अभिनेता तयार होत होता. एखादा सिरियस चित्रपट असू दे वा विनोदी, आपल्या कामाची छाप प्रत्येक चित्रपटामध्ये दाखवून दिली, ते म्हणजे अशोक सराफ. 1980च्या दशकामध्ये अजून असे काही कलाकार मराठी चित्रपटसृष्टीमध्ये तयार झाले ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला बदलून टाकण्याचे स्वप्न बघितले होते. अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे उर्फ लक्षा, अभिनेते आणि दिग्दर्शक महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर हेच आहेत ते ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला एक नवीन ओळख दिली. पुढे जाऊन अशोक सराफ यांना या तीनही कलाकारांची खूप साथ मिळाली. चौघांनीही मिळून अनेक उत्कृष्ट आणि लोकप्रिय चित्रपट बनवले. त्यामधीलच एक 1988 सालामध्ये आलेला अशी ही बनवा बनवी हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन सचिन पिळगावकर यांनी केले होते. हा चित्रपट इतका प्रसिद्ध झाला होता की त्यावेळेला या कलाकारांना हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधून सुद्धा ऑफर यायला लागल्या होत्या. 3 आणि 5 रुपयाच्या तिकीटमध्ये या काळामध्ये अशी ही बनवा बनवी या चित्रपटाने एकूण 3 करोड एवढी कमाई केली होती. महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर हे स्वतः चित्रपटांचे दिग्दर्शन करून अभिनयात सुद्धा उतरायचे. जेवढे चांगले दिग्दर्शन हे दोघे करायचे तेवढेच चांगले अभिनय आणि एखाद्या चित्रपटाला सफल होण्यामागे अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा खूप मोठा हात आहे. धडाकेबाज, झपाटलेला, थरथराट, खतरनाक, बाप रे बाप, अशी ही बनवा बनवी, फेकाफेकी, गंमत जम्मत, भूताचा भाऊ, माझा पती करोडपती हे या काळामध्ये सुपर डुपर हिट झालेले या चारही कलाकारांचे चित्रपट आहेत. असे अनेक चित्रपट आहेत ज्यांची नावं घेणं इथे शक्य नाही. या चारही कलाकारांना विसरता येणार नाही एवढी कारकीर्द यांनी या काळामध्ये गाजवली आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल यांनीही मराठी चित्रपटसृष्टीसाठी खूप चांगले चित्रपट दिले आहेत. अशोक सराफ, लक्षा, महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांनी जसा तो काळ गाजवला होता त्याचा आदर्श घेऊन पुढेही चांगले चित्रपट आले, परंतु हे जास्त काळ टिकलं नाही. सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे, भरत जाधव, स्वप्नील जोशी, सुबोध भावे, सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी, अंकुश चौधरी हे या काळातील नवे स्टार उदयास आले. 2004 साली आलेला श्वास आणि 2009 साली आलेला हरिश्चंद्रांची फॅक्टरी हे भारताकडून ऑस्कर पुरस्कारासाठी गेलेले दोन चित्रपट आहेत. त्याचबरोबर किल्ला आणि देऊळ यांनी सुद्धा राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार जिंकले आहेत. नटरंग, बालक पालक, दगडी चाळ, दुनियादारी, फक्त लढ म्हणा, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, फॅन्ड्री, लय भारी, नटसम्राट, सैराट, मुळशी पॅटर्न असे हाताच्या बोटावर मोजता येतील इतके चित्रपट या काळामध्ये लोकप्रिय झाले. 2016 साली आलेला नागराज मंजुळे यांचा सैराट हा चित्रपट, या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली ओळख केली आहे व मराठी चित्रपटसृष्टीमध्ये 100 करोडपेक्षा जास्त कमाई करणारा हा एकमेव चित्रपट आहे. 2020 मध्ये कोविड-19 मुळे भारतामधील सर्व चित्रपटसृष्ट्या बंद झाल्या व सगळीकडे चित्रपट येणं बंद झालं. त्याच वेळेला OTT प्लॅटफॉर्मचा उदय झाला. तेव्हापासून प्रेक्षकांना कोणताही चित्रपट ऑनलाईन बघता यायला लागला. नवे युग तर बदलत होते, परंतु मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आजही सामाजिक, कौटुंबिक आणि ऐतिहासिक चित्रपटच येत होते. बजेटची कमतरता भासत होती, तंत्रज्ञानाचा उपयोग होत नव्हता, चित्रपटांमध्ये काहीच नाविन्य दिसत नव्हते. यामुळे काय झालं, बॉलिवूड, टॉलिवूड हे मराठी चित्रपटसृष्टीपेक्षा खूप पुढे गेले. Chapter 2, the difference.
बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीचे चित्रपट हे हिंदी भाषेमध्ये प्रदर्शित होतात, तसेच साऊथमध्ये तमिळ, तेलुगू, कन्नडा, मल्याळम या भाषेमध्ये चित्रपट प्रदर्शित होतात. पण या दोन्ही इंडस्ट्रीमधील चित्रपट हे इतर भाषांमध्येही प्रदर्शित केले जातात. त्यामुळे इतर भागांमध्ये सुद्धा आणि आंतरराष्ट्रीय लेवललाही यांचे चित्रपट पाहिले जातात. यावरून असं लक्षात येतं की या दोन्ही इंडस्ट्रीचा बाजारपेठ पूर्ण भारतामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा आहे. या सगळ्यामुळे यांच्या बॉक्स ऑफिसवरती मोठ्या प्रमाणात वाढ होते. परंतु मराठी इंडस्ट्रीमध्ये बनणारे हे चित्रपट फक्त मराठी भाषेमध्ये प्रदर्शित केले जातात, म्हणजे फक्त महाराष्ट्रामध्ये. यावरून असं लक्षात येतं की मराठी फिल्म इंडस्ट्रीची बाजारपेठ ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. यामुळे काय होतं तर मराठी चित्रपट इतर इंडस्ट्रीपेक्षा खूप कमी कमाई करतात. बॉलिवूड आणि टॉलिवूडमध्ये बहुतांश चित्रपट हे उच्च बजेटचे बनवले जातात. यांच्या चित्रपटांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी मोठमोठी प्रोडक्शन हाऊसेस तसेच मोठे मोठे स्टुडिओज प्रचंड आर्थिक गुंतवणूक करतात. मराठी चित्रपटांमध्ये इतर इंडस्ट्रीच्या तुलनेत खूपच कमी बजेट असते व मोजके स्टुडिओज असतात. त्यामुळे मराठी इंडस्ट्रीमध्ये आर्थिक स्रोत खूप कमी आहेत. इतर इंडस्ट्रीमध्ये विविध विषयांवर आधारित आणि अनेक शैलींवर चित्रपट बनतात. उदाहरणार्थ romance, comedy, action, drama, thriller, horror, science fiction, सामाजिक, ऐतिहासिक आणि फॅमिली एंटरटेनमेंट. परंतु मराठी इंडस्ट्रीमध्ये बऱ्याचदा सामाजिक मुद्दे, ग्रामीण जीवन, ऐतिहासिक आणि कौटुंबिक यांवरच जास्तीत जास्त चित्रपट बनताना दिसतात. इतर चित्रपटसृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा म्हणजे VFX, editing, cinematography याचा वापर होतो. परंतु मराठी चित्रपटसृष्टीमध्ये खूपच कमी प्रमाणात तंत्रज्ञान वापरले जाते व याचा परिणाम संपूर्ण चित्रपटावर दिसून येतो आणि यामुळे मराठी चित्रपट खूप बोरिंग वाटायला लागतात. शाहरुख, सलमान, अजय, अक्षय, ऋतिक, रणबीर, प्रियंका, दीपिका तसेच रजनीकांत, प्रभास, महेश बाबू, अल्लू अर्जुन, ज्युनियर NTR यांच्यासारखे अनेक मोठे स्टार इतर इंडस्ट्रीजमध्ये आहेत व यांचा फॅन बेस खूप मोठा आहे. त्यामुळे त्यांची एखादी फिल्म चांगली नसेल तरीही त्यांची फिल्म ही बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई करते. तसेच इतर इंडस्ट्रीमधील ॲक्टर्स नेहमी बिझी असतात. एखाद्या चित्रपटाच्या प्रमोशन शिवाय ते कोणत्याही रियालिटी शोजमध्ये दिसत नाहीत. मराठी इंडस्ट्रीमध्ये मोजके स्टार आहेत, तरीसुद्धा यांचे चित्रपट कधी येतात आणि कधी जातात कोणालाच कळत नाही व कोणी यांचे चित्रपटही बघायला जात नाही, कारण हे ॲक्टर आणि ॲक्ट्रेस नेहमी कोणत्याही TV शोजमध्ये किंवा रियालिटी शोजमध्ये बघायला मिळतात, नेहमीच पब्लिक समोर येत असतात. बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये किंवा टॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये वेळोवेळी बदल होत गेले. चित्रपटांची कथा, दिग्दर्शन, सिनेमॅटोग्राफी, अभिनयांमध्ये बदल, बजेट, चित्रपटांचा प्रसार, म्युझिक, डायलॉग, सांस्कृतिक प्रभाव यांना दाखवून आपले चित्रपट ते उत्कृष्ट बनवायला लागले. परंतु मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्या पद्धतीने सुरुवात झाली होती त्या पद्धतीने यांनी स्वतःमध्ये बदल घडवून आणले नाहीत. सुरुवातीपासूनच फक्त सामाजिक, कौटुंबिक, ऐतिहासिक आणि कॉमेडी शैलीचे चित्रपट बनवत आले. त्यामुळे यांच्या चित्रपटांमध्ये नाविन्य दिसले नाही. चॅप्टर 3 कडे जाण्याआधी मी मनापासून तुम्हा सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो की कोणीही माझ्या बोलण्याचा राग घेऊ नये. मी मराठी चित्रपटसृष्टीला कमी लेखत नाही. एक प्रेक्षक या नात्याने माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. माझी मराठी चित्रपटसृष्टी सुधारावी आणि चांगले चित्रपट बघायला मिळावेत हेच मला मनापासून वाटतं. त्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न.
Chapter 3, mistakes and solutions. Mistake number 1, financial problem. Budget. चित्रपट बनवण्यासाठी बजेट हा इतका महत्त्वाचा पॉईंट आहे की यामुळे खूप साऱ्या गोष्टींवर इफेक्ट पडतो. मराठी चित्रपटांमध्ये बजेटची कमतरता नेहमीच भासली आहे. बदलती नवीन टेक्नॉलॉजी आणि चित्रपटांचा प्रसार म्हणजेच मार्केटिंग या गोष्टीकडे मराठी चित्रपटसृष्टीने आधीपासूनच दुर्लक्ष केले आहे. टेक्नॉलॉजीकडे लक्ष न दिल्यामुळे मराठी चित्रपटांमध्ये कधीही नाविन्य दिसली नाही. तसेच मराठी चित्रपटांची मार्केटिंग न केल्यामुळे मराठी चित्रपट कधी येतात आणि कधी जातात हे लोकांना माहीतच नसते. त्यामुळे त्यांचे चित्रपट लोक बघायलाही जात नाहीत, म्हणून त्यांच्या चित्रपटांमध्ये जास्त पैसे कोणी गुंतवत नाहीत आणि हेच कारण आहे ज्यामुळे मराठी चित्रपटांना बजेट मिळत नाही. मिस्टेक नंबर 2, टेक्नॉलॉजी आणि मार्केटिंग. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दरवर्षी कमीत कमी 70 ते 80 चित्रपट बनवले जातात, पण यामधील 80 ते 85% चित्रपट 5 कोटींपेक्षा जास्त कमाई करत नाहीत. याचं कारण हेच आहे की मराठी चित्रपटकार आपल्या चित्रपटांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर कमी करतात, त्याचबरोबर ते त्यांच्या चित्रपटांचे प्रमोशन किंवा मार्केटिंग यावरती भर देत नाहीत. मिस्टेक नंबर 3, स्क्रिप्ट रायटिंग आणि डायरेक्शन. 1980 ते 1990च्या दशकामध्ये महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर हे दोघे असे स्क्रिप्ट रायटर आणि डायरेक्टर होते की त्यांची दाखवण्याची पद्धत प्रेक्षकांना खूप प्रभावित करत होती. धडाकेबाज, खतरनाक, झपाटलेला अशी ही बनवाबनवी ही त्यांची उदाहरणे आहेत. पण असे नवीन कल्पना केलेले आणि उत्कृष्ट चित्रपट बनण्याची संख्या खूप कमी झालेली आहे. याला जबाबदार लेखक आणि डायरेक्टर आहेत, कारण नव्या युगाप्रमाणे हे स्वतःमध्ये बदल घडवून आणत नाहीत. And mistake number 4, public interest. हॉलिवूडमध्ये किंवा आपल्या भारतामधील इतर इंडस्ट्रीजमध्ये super heroes, science fiction, action, adventure तसेच देशप्रेम अशा नवीन नवीन टाईपमध्ये आपल्याला चित्रपट बघायला मिळतात, कारण त्या चित्रपटकारांनी ओळखलं आहे की लोकांना नक्की बघायला काय आवडतं, त्यांचा रिस्पॉन्स कोणत्या गोष्टीमध्ये जास्त आहे. पण आपल्या मराठी चित्रपटांमध्ये 10% चित्रपट सोडले तर 90% चित्रपटांना लोक लांबूनच रामराम करतात, कारण त्या चित्रपटांमध्ये चित्रपटकारांनी पब्लिकचा इंटरेस्ट पाहून चित्रपट बनवलेले नसतात. त्यामध्ये कोणतेच नाविन्य नसते. तेच तेच सामाजिक विषय, तेच तेच कौटुंबिक चित्रपट आणि कॉमेडी चित्रपटांना पाहून मराठी प्रेक्षक आता खूप कंटाळले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीने छोट्या छोट्या चुकांकडे लक्ष देऊन आता त्यामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. अजून किती दिवस, किती दिवस तुम्ही असे चित्रपट काढणार आहात? मग यावरती सोल्युशन्स काय काय केलं पाहिजे मराठी चित्रपटसृष्टी सुधारण्यासाठी? Solution number 1, responsibility. जबाबदारी घ्या आणि ठाम राहा. मराठी इंडस्ट्रीला पुढे घेऊन जायचं असेल तर त्याची जबाबदारी खास करून मराठी चित्रपटकारांनीच घेतली पाहिजे. लेखकांनी स्ट्रॉंग स्टोरी बनवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे, तसेच ऍक्टर्स आणि ऍक्ट्रेस यांनी चांगला चित्रपट निवडण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर एखाद्या चित्रपटामध्ये आपली कामगिरी किती चांगली होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे व या सगळ्याला कसं मॅनेज करता येईल व एखादा उत्कृष्ट चित्रपट कसा बनेल याची पूर्णपणे जबाबदारी डायरेक्टर यांनी घेतली पाहिजे. तसेच टीममधील इतर स्टाफने सुद्धा स्वतःची जबाबदारी घेऊन उत्कृष्ट चित्रपट बनवायला मदत केली पाहिजे. जेव्हा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्याल व जबाबदारीने काम कराल तर नक्कीच मराठी चित्रपटसृष्टी सुद्धा चांगले चित्रपट बनवेल.
चित्रपटकारांनी मराठी सिरियल्स आणि टीव्ही शोजमध्ये जाणे बंद केलं पाहिजे. एखादा चित्रपट येत असेल तर त्या चित्रपटाला बघायला प्रेक्षक जात नाहीत, कारण तुम्ही लोकांसमोर नेहमीच लाईव्ह असता. टीव्ही शोजमध्ये किंवा सिरियल्समध्ये वेळ घालवण्यापेक्षा एखादा चांगल्या चित्रपटामध्ये काम करा आणि आपली व्हॅल्यू दाखवून द्या. जेव्हा असं होईल तेव्हा तुमचे चित्रपट बघायला नक्कीच प्रेक्षक थिएटर्समध्ये पोहोचतील. Solution number 2, public interest. मी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आजपर्यंत खूप चित्रपट बघितले. त्यातले बरेचसे चित्रपट कॉमेडी चित्रपट होते आणि ही गोष्ट खरी आहे की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये 70 ते 75% चित्रपट हे कॉमेडी विषयांवरतीच बनतात. असं नाही की लोकांना कॉमेडी चित्रपट आवडत नाही, परंतु कोणतीही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली तर ती गोष्ट इरिटेट व्हायला लागते. त्यामुळे प्रमाणापेक्षा बाहेर कॉमेडी चित्रपट बनवणं बंद झालं पाहिजे. मराठी चित्रपटसृष्टीच्या बाहेर डोकं काढून बघितलं तर वेगवेगळ्या कॉन्सेप्टवरती नवीन नवीन चित्रपट बनत आहेत. त्या चित्रपटांना लोक खूप सपोर्ट करत आहेत. त्यामुळे मला वाटतं की मराठी चित्रपटसृष्टीने सुद्धा लोकांचा इंटरेस्ट पाहून चित्रपट बनवले पाहिजेत. ज्या पद्धतीने इतर इंडस्ट्रीला लोक सपोर्ट करत आहेत, त्याच पद्धतीने मराठी इंडस्ट्रीला सुद्धा चांगला सपोर्ट मिळू शकतो. Solution number 3, financial investment. आपल्या चित्रपटांमध्ये एखादा इन्व्हेस्टर त्याचे पैसे कधी इन्व्हेस्ट करू शकतो? ज्या वेळेला आपल्या चित्रपटाची स्टोरी स्ट्रॉंग असेल, ज्या वेळेला त्यांना वाटेल की हा चित्रपट कमाई करू शकतो. त्यामुळे मराठी चित्रपटकारांनी आपली स्ट्रॉंग स्टोरी घेऊन छोट्या मोठ्या इन्व्हेस्टरकडे गेलं पाहिजे. नेटफ्लिक्स, प्राईम व्हिडिओ, हॉटस्टार हे स्वतः एखाद्या चित्रपटाला प्रोड्यूस करू शकतात. त्यांच्याकडे जाऊन त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे. एखादा चांगला चित्रपट बनवताना बजेटची जास्त गरज असते. VFX, cinematography, music, चांगले कलाकार यांच्यावरती जेव्हा आपण खर्च करणार आहोत तेव्हा नक्कीच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा चांगले चित्रपट बनतील. त्यामुळे मोठे मोठे इन्व्हेस्टर शोधणे ही जबाबदारी स्वतः चित्रपटकारांनीच घेतली पाहिजे. Solution number 4, creativity. प्रत्येक कथालेखकाला वाटते की माझी स्टोरी स्ट्रॉंग आहे व ती लोकांना आवडेल. प्रत्येक डायरेक्टरला वाटते की मी चित्रपट चांगला बनवला आहे, तो लोकांना आवडेल. पण खरंच तुमचा चित्रपट चांगला आहे की नाही हे प्रेक्षकांसमोर येतो तेव्हाच कळते. अभिनयांचे डायलॉग, स्टोरी बिल्डअप, कॉमेडी, तेवढा सिरियसनेस तसेच टेक्नॉलॉजीचा वापर या सगळ्यांवरती बारकाईने लक्ष दिलं पाहिजे व क्रिएटिव्ह बनलं पाहिजे. तुम्ही जेव्हा क्रिएटिव्ह माइंडने चित्रपट बनवाल तेव्हा त्याचा प्रभाव प्रेक्षकांवर नक्कीच दिसेल व तुमचे चित्रपट थिएटर्समध्ये चांगले कमाई करतील. And number 5, marketing. नुकताच आलेला मराठी चित्रपटसृष्टीमधील रितेश देशमुख यांचा वेड हा चित्रपट आणि हा चित्रपट ठीकठाक होता असं म्हणता येईल, पण तरीही या चित्रपटाने चांगली कमाई केली व या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला. याचं कारण म्हणजे मार्केटिंग. चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच त्यांनी प्रत्येक रियालिटी शो मध्ये जाऊन आपल्या चित्रपटाचे प्रमोशन केले, लोकांसमोर जाऊन इंटरव्ह्यूज दिले, तसेच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती त्यांनी चांगली मार्केटिंग केली, त्यांच्या गाण्यांना चांगलं प्रमोट केले. त्यामुळे त्यांना असा फायदा झाला, वेड या नावाने एक चित्रपट येत आहे ही बातमी सगळीकडे घरोघरी पोहोचली व जेव्हा चित्रपट प्रदर्शित झाला त्यावेळेला त्या चित्रपटाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. सांगण्याचे तात्पर्य इतकेच की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये मार्केटिंग कमी प्रमाणात केली जाते व ती अशा प्रकारे सुधारणे खूप गरजेचे आहे आणि हे मराठी चित्रपटसृष्टीमधील सगळ्यांच्या लक्षात आले पाहिजे.
एखादा चित्रपट जरी चांगला नसेल व त्याची मार्केटिंग चांगल्या प्रकारे झाली असेल तर एवढं नक्की आहे की त्या चित्रपटाला मोठ्या प्रमाणात लॉस मिळत नाही. किमान लावलेला पैसा तरी उभा राहू शकतो, याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे मार्केटिंग करणे खूप महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. मराठी चित्रपटसृष्टीने प्रगती केली पाहिजे हे आपण सर्वांनाच वाटत आहे. त्यामुळे एक जबाबदारी आपली सुद्धा आहे की एखादा चांगला चित्रपट येत असेल तर त्याला खूप सपोर्ट करा. मंडळी, एक विनंती करतो, या व्हिडिओला इतके शेअर करा, इतके शेअर करा की हा व्हिडिओ मराठी चित्रपटसृष्टीपर्यंत पोहोचला पाहिजे व अशा प्रकारे सुधारणा झाल्या पाहिजेत. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि लवकरच सबस्क्रायबर्सचं टार्गेट पूर्ण करून टाका. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला खूप हेल्प होईल. मिळूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. वंदे मातरम.